हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी. आज मला इतका आनंद झाला, इतका आनंद झालाय ना, कारण की एखादी गोष्ट आपल्याला ना खूप आवडीची असते, म्हणजे खूप म्हणजे खूपच, आणि ती जेव्हा तुम्हाला यूज करता येत नाही ना तेव्हा थोडंसं नर्वसपणा येतो, असं होतं. त्याच पद्धतीनं आजचं माझं लुक बघा, कारण की हा ड्रेस ना माझा जवळपास 3 ते 4 वर्ष, 3 ते 4 वर्ष कपाटात पडून होता आणि फायनली आज ह्याला मुहूर्त लागला. फक्त सहज म्हटलं जरा बघू, इकडे डब्बा घेतला होता मी खाऊ घ्यायला, की अशी थोडीशी मला खावीशी काहीतरी खावंसं वाटत होतं, तर म्हटलं थोडंसं खाऊन पण घेऊ. एक वेळ तुम्हाला माझा ड्रेस दाखवते, हा वाला. खूप म्हणजे खूप चार वर्षापेक्षा जास्त म्हटलं तरी चालेल, एवढे दिवस बिचारा छान असा कपाटमध्ये पडला होता आणि आज सहजच म्हटलं यार थोडं वजन कमी झालेलं आहे तर बसतोय का बघूया, आणि बसला. म्हणजे पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका, कारण की माझं खूप खूप सारं आवरायचं आहे. मी फक्त ट्राय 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 करत होते. माझे जे जुने जुने ड्रेस आहेत ना ते, मग म्हटलं तुम्हाला पण दाखवू. माझा आवडता ड्रेस एवढा असा एवढा म्हणजे ना, काही जरी कुठे जरी बाहेर जायचं असेल ना, म्हणजे फिरायला असू देत किंवा नवऱ्याबरोबर डिनरला वगैरे असू देत, तर मी ना हा ड्रेस घालायची, कारण की मला थोडंसं ना खूप खरंच खूप आवडत होता. तर आणि की नाही मी जाड झाल्यामुळे लॉकडाऊनचं जे होतं ना, घरात बसून नुसतं खायचं नुसतं खायचं, ह्याच्यामुळे ना खरंच जाड झाले होते. आणि माझे बऱ्यापैकी ड्रेस मला, मी इकडे पसारा काढलाय म्हणून खुर्ची मी अशी आडवी लावले, तर ना बऱ्यापैकी ड्रेस मला बसतच नव्हते आणि मला खूप वाईट वाटत होतं. म्हणून ठरवलं आता ह्या 4 महिन्यामध्ये तरी असं सिरियसली ठरवलं होतं की मला काहीही करून माझे जे जुने ड्रेस सगळे आहेत ना ते मला पुन्हा एकदा घालायचे आहेत. म्हणून मी वजन कमी करायला चालू केलं आणि फायनली झालं. हा ड्रेस बसला म्हणजे विषय संपला. कसा वाटतोय? छान आहे ना? तर मी हा नेक्स्ट जेव्हा आम्ही बाहेर फिरायला जाऊ ना तर तेव्हा हा ड्रेस मी घालणारच आहे. एवढा परफेक्ट बसतोय म्हटलं घालायला नको काय. अरे आज मी तरी सगळं आवरपर्यंत ना काढणार तरी नाहीच आहे, कारण की हौस असते ना ती जरा पूर्ण व्हायला पाहिजेत ना. बाहेर घालून गेल्यानंतरच हौस पूर्ण होणार, पण तरी देखील ना घालणार. आत्ता मी थोडं माझं थोडेसे ना दाखवते तुम्हाला काय.
किती पॅटर्नमध्ये आहेत ना ते दाखवते. आता मी हे पाऊच वगैरे सगळं काढून बसले होते ना, तर त्याच्या फक्त मी असं एक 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 हे करून दाखवते. पूर्ण दाखवलं तर मग तुम्ही म्हणणार की पुन्हा मी घालून व्हिडिओ केल्यानंतर हा तर पाहिला होता. हा थोडासा लूजवाला आहे. बाई बाई बाई, हा एक हे येत नव्हते, अजिबात येत नव्हते यार मला. त्याच्यामुळे ना थोडंसं खूप नर्वस झाले होते मी की माझं खरोखर वजन खूप वाढलंय त्याच्यामुळे. आणि एक पाऊचमध्ये ना मी सगळे असे ड्रेस हे भरून ठेवले होते, जे थोडेसे घेरवाले आणि असे ह्याच्यापैकी आहेत ते. तर फायनली मी आत्ता ना ह्याच्यातले 3 ते 4 ड्रेस यूज करून पाहिले. हा क्रॉप टॉप आहे, तर ना त्याच्यामुळे ना हा येणार नाही, हा थोडंसं जास्त बारीक होते तेव्हाच आहे. तर आत्ता तरी हा मला बसतोय. थोडंसं टम्मी दिसायला लागले पण एवढी दिसत नाहीये, बसते. तर आत्ता हे माझे किती 1 2 3 4 5 6 7 8 आणि घातलेले एक 9 ड्रेस मी येत नाहीत म्हणून ठेवले होते, त्याच्यामुळे ते आत्ता मी 9 ड्रेसचं बॅग काढली आणि one by one one by one सगळे घालून बघितले. अजून 3 आता दाखवलेले 4 ड्रेस आहेत ना ते घालायचे होते, पण त्याच्या अगोदर मला हा सापडला आणि मग मी हा घातला. कसा दिसतोय मला कमेंट करून सांगा जरा. खरंच मी आज खुश आहे. फायनली जो माझा आवडीचं, असे अजून 2 आहेत ब्लॅक कलरचे, ते मला ऑलरेडी बसत होते कारण की मी त्याच्यात शिलाई उस्तरले होत्या, पण ह्याला ना शिलाई वगैरे असं काय नव्हतंच. त्याच्यासाठी तर मशीन घेतले मी इकडे, जे की मला ड्रेस सारखं सारखं लूज फिट असे हे करायचे लागतात ना, त्याच्यामुळे मशीन घेतले. कमेंट करून नक्की सांगा मला आजचा माझा लुक कसा वाटतो.